महामाया महिला सामाजिक न्याय संघटनेतर्फे जागतिक महिला दिन आणि गोरगरीब महिलांचा सत्कार करण्यात आला. महामाया महिला बहुउद्देशीय सामाजिक न्याय संघटनेतर्फे जागतिक महिला दिन आणि गोरगरीब महिलांचा सत्कार सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी समाज कल्याण सभापती शीतल राऊत, पोलीस उपविभागीय अधिकारी आनंद चव्हाण, महामाया महिला संघटनेचे संस्थापक डी. जी. रंगारी, महाराष्ट्र अध्यक्ष शीतल नागदेवे, महिला संघटनेचे महाराष्ट्रातील उपाध्यक्ष मीनाक्षी वहाने, वंदना लोणे, सामाजिक कार्यकर्ते इंद्रायणी कापगते आणि इतर विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यातील सर्व महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. संसाराचे संघर्ष करणाऱ्या गोरगरीब महिलांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन इंदू सूर्यवंशी, प्रमिला शेंडे, गोपिका वालदे, रजनी वलथरे यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे ज्या महिलांनी महिला संघटनेसाठी प्रयत्न केले अशांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये शीतल नागदेवे, मीनाक्षी वहाने, इंद्रायणी कापगते यांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मोठ्या संख्येने जवळपास 100 महिला उपस्थित होत्या.